हा कोलीम अर्धा किलो. आता हा परातमध्ये टाकूया. कोलीम भाजून घेऊया. भाजल्यावरती त्याच्यामध्ये काही राहत नाही, म्हणून तो चांगला भाजून घ्यायचा. आता हा काढून घेऊया. आता भाजून झालाय कोलीम, आता आपण पाकडूया. आता हे पाणी आणि त्याला जरा धुवून घेऊया चांगला.
आता आपण ओला एकदम मस्त असा पाकडून पण घेतलेला आहे, भाजून पण घेतलेला आहे ना, आता आपण तो ओला करतोय.
हा हो, कोलीम भाकरी म्हणजे हे जुने जुने लोकांचं हे खाणं आहे खरं. आपण हे आता नवीन नवीन खाणं आल्यापासून सगळे जुनं विसरून विसरत चाललोय.
अरे
जुने लोक तर पहिल्यांदा हेच खायचे, कोलीम भाकरी, सुकट भाकरी, बोंबील भाकरी असं, किंवा बोंबील भात, सुकट सुकटाचा रस्सा किंवा काय केलं तर दोन घास जास्त जातात असं लोक म्हणतात, गावातले तरी नक्कीच बोलतात.
हां, सुकट. हां हां,
तर खूप गावाला तरी खूप फेमस आहे, पण मुंबईला पण चांगलं म्हणजे लोक विचारतात की तुमच्याकडे काय आहे, पण कोलीम नाही, पण जवळा बोलतात.
अच्छा,
आपण गावाला कोलीम बोलतो.
गावाला कोलिम बोलतात, जवळा बोलतात, आमच्या पुणेरी भागामध्ये सुकट बोलतात.
हा हा.
मंडळी तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही कमेंट करून सांगा.
आता देऊया ह्याला फोडणी. आता हे तेल, आता हे ठेचलेली लसूण, हा, आता हा कांदा टाकूया.
लसूण, कांद्याशिवाय जवळ्याला मजा नाही.
हो, कांदा भरपूर लागतो.
कांद्यामध्ये काय, कांद्याची पात पण टाकली,
कांद्याची पात आहे.
अगदी लालसर होईपर्यंत.
हो, लालसर होईपर्यंत.
तुमच्या ताई आपण चिपळूणच्या, चिपळूणमध्ये
हो, चिपळूण. चिपळूणमध्ये खेरडी. मी माझं खरं माहेर आहे आरवली माखजन, तिकडचे आहे.
हां, अच्छा, आरवलीचे आहे तुम्ही, संगमेश्वर.
आणि माझं सासर हो आरवलीचे आहे, संगमेश्वर.
अरे आणि तुम्हाला मग हां, मागजनला बाजारपेठ चांगली मोठी आहे ना.
आणि इकडे खेरडीला, मी खेरडीला माझं सासर आहे. हो, मोठी आहे. आता हा कढीपत्ता, आता टाकूया टोमॅटो.
टोमॅटो क्वांटिटीमध्ये टाकावं लागतो जास्त आपल्याला.
हो, टोमॅटोमध्ये जरा ग्रेव्ही होते त्याची.
टोमॅटोची ग्रेव्ही होते.
हो, चांगला भाजला पाहिजे.
मग ताई आपण फुल टाइम व्यवसाय करता?
फुल टाइम म्हणजे व्यवसाय असं नाही, आम्ही स्टॉल पुरतंच खरं लावतो आता.
हां,
पण आता एवढे फोन त्या एका व्हिडिओमुळे आलेत, तर आता वाटतं की ह्याच्यातच म्हणजे आणखी मोठा म्हणजे व्यवसाय करू शकेन किंवा मी करायचा प्रयत्न नक्की करेन.
करिअर करावं. नाही, नक्कीच करताल.
हो. माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत.
हां,
आता ते सध्या दाभोळला आहेत, दाभोळ पोलीस स्टेशनला आहे. साहेबांच्या गाडीवरती असतात ते.
अच्छा,
त्यांनी तर मला खूप सपोर्ट केलाय इथपर्यंत यायला.
हां.
एवढं तेरा दिवस मला पाठवले त्यांनी.
<laughs> आणि मग तुमच्या हाताला एवढी चांगली चव आहे तर बाकीचे पोलीस कर्मचारी पण म्हणत असतील वहिनींच्या हातून घेऊन ये जेवण.
हो हो हो, बोलतात ते. टिफिन त्यांना देते ना मी, तेव्हा ते सांगतात की ही ही भाजी आवडली किंवा ही मच्छी आवडली किंवा फिश किंवा चिकन वगैरे सांगतात ते आवडलं म्हणून सरांना किंवा मॅडम.
हां हां,
म्हणजे सुकी मच्छी आली म्हणजे त्याच्यामध्ये कोकम आलंच, कोकम किंवा आंबा. तर आंबा पाहिजे त्याच्यामध्ये, मस्त एक नंबर लागतो आंबा टाकल्यावरती.
आंबा, कैरी.
पण ते हा आंबा, कैरी किंवा आंबा, कैरी कैरी तर कैरी असते तर आणखी त्याच्यात वेगळीच टेस्ट टेस्ट येते त्याच्यामुळं सुकी मच्छीला.
अरे वा, म्हणजे आम्हाला एप्रिलमध्ये मार्चमध्ये खायला मिळेल तर.
हो, एप्रिल मे मध्ये नक्कीच मिळेल. आता तर नाहीच, आता आम्हाला आंबा मिळाला नाही.
हां, <laughs>
आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया.
मीठ टाकूया.
हां, मीठ टाकूया. आणि आता कोकम टाकूया.
कोकण कोकण आला की कोकम आलाच.
कोकम, कोकण आलं की कोकम आलंच. आणि सुकी म्हणजे सुकी सुकी मच्छीमध्ये कोकम पाहिजेच. आता थोडीशी मिरची टाकूया ह्याच्यात, मिरची टाकूया.
मिरची,
आलं लसूण पेस्ट टाकूया. थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकूया. हिंग टाकूया जरा, हळद टाकूया. आता तिखट टाकूया.
घरगुती तिखट.
हो, हे घरगुती तिखट आहे. ते रुचिरा रुचिरा तिखट म्हणून तिचं तिचे प्रोडक्ट आहेत बरेचसे त्याच्यामध्ये, रुचिरा प्रोडक्टमध्ये चव वेगळाच.
अच्छा, मसाला टाकल्यानंतर तो जो फ्लेवर आहे तो अजूनच बदलला. अजून तर मेन पदार्थ यायचा आहे त्याच्यामध्ये.
हो, आता त्याच्यामध्ये अजून मीठ.
पिळून टाकतोय आपण पूर्ण.
हो, हा पिळून टाकलं, यातलं पाणी सगळं पिळून टाकलं.
आता पूर्ण भिजली असेल ती.
हो, भिजल्यामुळे जास्त ती चांगली जरा शि शिजते पण व्यवस्थित.
अरे मस्त अरोमा सुटलाय, सुगंध सुटलाय, जबरदस्त.
तिकडे.
झाले आपली रेडी.
हो, झालं.
अरे वा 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 मंडळी, तिकडे आपली भाकरी पण तयार आहे आणि इकडे गरम गरम सुकट पण तयार आहे.
आता भाकरी भाकरी आणि कोलीम भाकरी पण तयार आहे आता. कोलीम आणि आता चला थाळी लावूया. आता आपण कोथिंबीर टाकूया याच्यामध्ये. आता आपण थाळी वाढूया.
गरम गरम जवळा
गरम गरम जवळा आणि भाकरी.
सोबत तांदळाची भाकरी आणि हे गेलं कोथिंबीर.
हां,
अरे वा,
कोथिंबीर, हे लिंबू
लिंबू,
आणि हा कांदा.
कांदा. आपली थाळी रेडी आहे.
कोलीम भाकरी तयार.
ही चिपळूणची स्पेशल कोलीम भाकरी, जवळा भाकरी, सुकट भाकरी, जे म्हणताल ते म्हणताल, पदार्थ एकच आहे मंडळी.
चिपळूण भाक कोलीम भाकरी.
सुपर पद्धतीने बनवलेला आहे. इकडे ॲरोमा मस्त येतोय मंडळी. खाण्याचा आता वेळ न दौडता मंडळी ट्राय करूया. लिंबू आणि गरमागरम जवळा खावा तर आगरी आणि कोळी आणि कोकणी माणसाकडूनच खावा मंडळी, कारण जी चव असते ना ती जबरदस्त असते. हा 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 मस्त टोमॅटो, कांदा आणि जवळा ट्राय करूया मंडळी. हम्म सुपर. अजून एक घास खाऊया. हम्म म्हणजे व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करता यांना. भेटू असे एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. Tata, bye bye, take care, see you.